नंतर मुलं जात आहेत आणि आपल्या शाळेसाठी खूप तुम्हाला आता खूप आठवणी येतील नंतर, की माझी शाळा अशी होती, माझी शाळा तशी होती. मग तुम्ही सुद्धा शाळेसाठी खूप साऱ्या आठवणी तयार करून घेऊन जाताय, तसंच शाळेकडे पण तुमच्या आठवणी राहणार आहेत. नक्कीच कधी तुम्हाला वाटलं की मी माझ्या शाळेला पाहायला येईन, तर नक्की तुम्ही तुमच्या शाळेसाठी काहीतरी करावं या निमित्ताने इतर शाळेतल्या विद्यार्थ्यांसाठी, म्हणजे इतर वर्गातले जे विद्यार्थी आहेत त्यांना तुम्ही कोणतातरी अभ्यास घटक शिकवण्याचा, शाळेला काहीतरी तुम्ही आता जाताना भेटवस्तू देतात. आपण भेटवस्तू का बरं देतो? की शाळेकडे काहीतरी आपली आठवण असावी, होय की नाही, की ही ती मुलं होती, ही ती बॅच होती. मग प्रत्येक बॅच ही दरवेळेस वेगळी असते आणि ती शिक्षकांना अप्रूप असते. प्रत्येक जसं तुम्ही आपल्या आईला जसं तिचं मुलं अप्रूप असतं, तसंच तुम्ही सुद्धा विद्यार्थी आमच्या शाळेसाठी किंवा शिक्षकांसाठी, मुख्याध्यापकांसाठी त्यांना अभिमान असतो, त्याचं त्यांना अप्रूप वाटत असतं, कौतुक वाटत असतं, कारण प्रत्येक बॅचमधले विद्यार्थी प्रत्येक वेगळे असतात. आणि हा तुम्ही तुमचा वेगळेपणा तुम्ही तुमच्या पूर्ण जे शैक्षणिक वर्षामध्ये दाखवत असता. आणि असाच तुमचा हा जो कार्याचा वसा आहे किंवा जो काही तुम्ही शिकलात इथून, ते तुम्ही इतर शाळांमध्ये आता पुढच्या शिक्षणासाठी जसं बाहेर जाल त्यावेळेस हा तुम्हाला तुमचे गुण दाखवायचे आहेत. आणि चांगलं म्हणूनच कसं राहता येईल किंवा इतरांना मदत कशी करता येईल हे काय तुम्ही शिकून आलात. जसं आपण तुम्ही दुसऱ्या ठिकाणी गेल्यानंतर म्हणतात की अरे तुम्ही काय शिकून आलात, तेव्हा ते कोणाची आठवण देत असतात करून तुम्हाला? तुमच्या शाळेची आठवण करून देत असतात, बरोबर की नाही? आई-वडिलांची तर असतेच, पण आई-वडिलांच्या नंतर कोणाची आठवण असते? अरे तुम्ही शाळेत काय शिकलात, बरोबर ना? जर तुम्ही गुणाकार भागाकार चुकलात तर तुम्हाला कोणाची आठवण येते सांगा बघू? सरांची आठवण येते की नाही? सर काय शिकवत होते बरं आपल्याला, सर कसं करत होते, सर काय स्टेप सांगत होते? म्हणजे शिकवताना तर तुम्हाला आमची आठवण येतेच, पण आयुष्यामध्ये जे तुम्हाला आदर्श जीवन जगायचं आहे ते इथून जाताना शिक्षकांकडे तुम्ही पाहत असता, तसंच तुम्ही जगावं आणि आपल्या शाळेचं नाव, कर्तृत्व, ठसा हा नेहमी तुम्ही उंचवत राहावा, हीच तुमच्यासाठी काय राहणार आहे, म्हणजे माझी इच्छा राहील आणि तुमच्या पाठीमागे आशीर्वाद आमचा नेहमीच राहील. तुम्हाला शाळेची कधीही मदत लागली तर उबाळे सर आहेत, आपले शिंदे सर आहेत, आमचे साहेबसुद्धा आहेत, आठवे सर, तुम्हाला अगदी कुठेही भेटलेत ना, तुम्हाला कुठल्याही गोष्टीचं मार्गदर्शन हवं असेल ना तर तुम्हाला शाळेकडून 100% मिळणार आहे. की मी पुढे काय शिकू, मला कुठला विषय अडचण येते हे सुद्धा तुम्ही विचारायला येऊ शकता. जरी आम्ही प्रत्यक्ष तुम्हाला मदत नाही केली तरी तुम्हाला आणखी कोण मदत करू शकेल, यातला आयुष्याचा मार्ग कसा काढायचा हे तुम्हाला नक्की इथून जरी तुम्ही ही शाळा सोडून गेलात तरी मिळत राहणार आहे, हा विश्वास मी तुम्हाला देते, जरी मी शाळेत नाहीये तरी. सर बरोबर आहे ना? कारण तुम्ही शाळेकडे नेहमी येत राहावं, कारण तुम्ही या शाळेची पाखरं आहात. जशी तुम्ही घरी आई वाट पाहते आपल्या पाखरांची, पिलांची चिमणी वाट पाहत असते, तशी आम्ही सुद्धा तुमची वाट पाहत असतो की खरं कधीच मुलं चांगली बातमी घेऊन येत आहेत की आम्ही खूप मोठे झालो आहोत आणि आम्हाला तो आनंद आम्हाला साजरा करता यावा. तुम्ही हे आनंद सांगायला येत जावं. आनंदच काय, दुःखही सांगायला आलात तरी चालेल, त्यातून नक्कीच आपण सगळे मिळून मार्ग काढू. आणि आयुष्याच्या या मोठ्या, आपण म्हणतो जीवन हे संग्राम आहे, या संग्रामात तुम्हाला हे सगळे शिक्षक आम्ही तुम्हाला नेहमीच मार्गदर्शन करत राहू. धन्यवाद.